ससे, कोंबडी आणि शेळी पालनाचा व्यवसाय हा तसा तोट्याचा समजला जातो, पण दापोली तालुक्यातल्या कुडावळे इथे गेल्या तीस वर्षांपासून दीपक देसाई हा व्यवसाय करत आहेत.
इथे शेळ्या आहेत, ससे आहेत, कोंबड्या, गाई, म्हशी असं सगळं आणखीन इतर लागवड केलेली आहे याच्यामध्ये शेती. परत भाजीपाला वगैरे, नारळ लागवड आहे, काजू लागवड आहे, आंबा लागवड आहे. तर इथं जे शेळ्या ज्या आहेत त्या शेळ्या साधारण आपल्या ह्या जाती आपल्या उस्मानाबादी जातीतल्या शेळ्या आणि क्रॉस त्याला बोर आफ्रिकन बोर केलेला आहे. अशा ते दोन प्रकारच्या शेळ्यांची जात आहे इथं मिक्स. तर त्या शेळ्यांपासून शेतकऱ्या चा चांगलं उत्पन्न मिळतं. म्हणजे एक शेळी साधारण वर्षा ते सव्वा वर्षात दोन वेळा विणं देते, दोन वेळा विनावळ होते त्याची आणि एका विण्याला साधारण दोन पिल्लं देते आपल्याला इथे. ते फायदेशीर शेतकऱ्याला तसा हा व्यवसाय आहे. त्याच्यातून त्याला जोडधंदा म्हणून आपला आप कोंबडी धंदा आहे, म्हणजे गावरान कोंबडी, आपली देशी कोंबडी आहे ते. त्या कोंबड्यांपासून सुद्धा आपल्याला विक्री इथं चांगल्या प्रकारे चांगल्या होते. दोनशे रुपये दर मिळतो किलोमागे. आणि तो आमच्याकडे साधारण एकशे पाचशे कोंबडी आहे तिथे, गावठी कोंबडी. तिसरा एक व्यवसाय त्याच्यामध्ये चालू केलेला आहे तो सस्यांचापासून. Sasa ह्या संकरित जातीतला आहे, हायब्रीड म्हणून. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे ससे आहेत. साधारण एक Sasa वर्षातून चार वेळा विणं होतं त्याचं आणि एका सशापासून साधारण आठ ते दहा पिल्लं मिळतात. हे साधारण एका सशापासून वर्षामागे पत्ती पस्तीस ते चाळीस पिल्लं एक Sasa आपल्याला देतो आणि एक पिल्लू साधारण सहा महिन्यात साधारण अडीच ते तीनशे रुपयाप्रमाणे एक पिल्लू जातं आपल्याला. आणि सस्यांचा आणि जे कोंबड्यांचा जे आहे इथं व्यवसाय तो चांगल्या प्रकारे इथे शेतकऱ्याला चार पैसे मिळवून देणारा धंदा आहे, शेळ्या आणि ससे आणि कोंबडी.
तेजीत असलेला वराह पालनाचा व्यवसाय स्वाईन फ्लूमुळे बंद झाला, तरीही न खचता इतर व्यवसाय देसाईंनी सुरूच ठेवले. खरंच त्यांच्या या जिद्दीला भारत फॉर इंडियाचा सलाम.